आमची बहीण बघा आता चालली दुकानाला. आज मी नवीन रेसिपी बनवली मस्तपैकी.
ए
दुकानाला जरा गोल्या, तू चालली होय, त्याला लावायची की दुकानाला? आ
पोरं जात नाहीत.
का जात नाही ते?
हेच पोरी जात.
आ? आमची पिवडी मोठी झाल्यावर लय दुकानाला पळू पळू जाईल माहिती का?
फेरून लावली आणि साबण.
एक गोर व्हायला फेरण लावली आण, आणि पांढरे कपडे निघायला साबण आणि एक ना
नाही साबणा साबणाचं टेन्शन नाही.
कपड्याचं काय
आंघोळीचं आण साबण, अंगाचं.
आंघोळ्या तर झाल्या की आता.
साबणच नाही. फेरन लावली आण.
संतूर आण, संतूर.
नाही डव आण डव.
काय दुकानात
आमचं नाही ते तुमचंच आहे, मला काय माहिती.
काय आणायचं?
एकच आणायची जा, 10-10 वाला 2 संतूर साबण आण आणि फेरण लावली 2 आण. काळे भंगार दिसतोय बाय मोबाईल मध्ये.
मम्मी, मला केस आले.
पटकर नाही लवकर.
मम्मी, मला केस आले.
हा नल्ला कमशमने मोबाईल नाही फोन लेत तर
तरी.
अरे खरं मार ती लोक हे करतात ग.
मम्मी,
नाही ग. आम्ही भेटून आलोय की लोकांनी त्या
मम्मी, मला केस आले.
नल्ला कुंडाल मोबाईल आहेत ब्रँडेड त्यांच्याकडे. आयफोन
हा
मम्मी,
आयफोन घ्यायचा का?
घ्यायचं हाय का पैसे?
मम्मा,
तू दे की पैसे, तू मोठी हाय का मी मोठी?
माझं पैसेच नाही. मोठी असलं मग काय झालं, पैसे पाहिजे.
मम्मी, मला केस आल्या.
हा चला तर मी आज
काय आंघोळ केली का नाही?
मम्मी, चला.
तुम्हाला नवीन रेसिपी बनवली आज अंजलीबाईनं. तर चला नवीन रेसिपी दाखवते मी तुम्हाला आज.
असे त्याला माहित.
चला तर आज मी बेसन पोळी बनवली, पण आज जमली मला, जर वेळेस जमत नाही. बघा मस्त बनवली का नाही.
तवा बिवा लय गारठा.
हे बघा तव्यावर आहे. हे माझं छोटंसं किचन आहे.
गेले.
मम्मी, अजून काय म्हणवलंय?
भाकरी केले ते. काय नाही बनवलं, एवढंच बनवलंय. अजून काय बनवलंय, अजून काय बनवलंय, रोजच म्हणती. काय बनवणार तवा? हा
बिस्किट आणायला पैसे देते का?
आता मी कामाला जात नाही की ग.
पैसे कोण
कामाला गेले असते तर मी बिस्किट आणायला पैसे दिला असतं, काही पैसे दिला असतं.
त्या पोरीला ड्रेस बिस घेतला का ना?
कुणी?
त्या पोरीला म्हणा.
आम्ही घ्यायचं असतं का?
अगं पण कुणी
मामाने, मावशांनी, आत्याने घ्यायचं असतं तर मग
होय काय करा,
मग काय तर
ही माझी नोटबुक आहे.
घ्यायला येईल तुम्ही बी घ्यावा.
हो. आम्ही तर सारखं चालूच असते की मामा, मावश्या, आत्या कशाला असते तर ते का खायला
घेतलं की त्याच्या काकांनी एक घेतला,
हा
आत्याने घेतलं होतं गेल्या वर्षी.
कुणी?
आता अजून घ्या बोलते.
कबीच्या आईने घेतला होता की ड्रेस.
अगं होय की, मग मी काय म्हणतोय हे तरी ऐकावा की.
बाहेर बाहेर
मामा, आत्या, मावश्या कशाला असते त्या? लेकराचा लाड करायलाच असतात ना.
जाऊ दे बाय आता.
आता.
इथं माझं लाड करत नाहीत कोणी, तिचं कोण लाड करायचं बाय. शापाची भाजी गपचिप चोरून आणून खाल्ली. कसली बहीण आहे बघा ही असली आहे.
खाते ती.
एक दिवस भाजी आणून देत नाही अगं तू खरं.
आणि शापा.
शेपाची भाजी, शेपाची भाजी द्यायला टाइम होत, गेले कामाला.
हो, गेले का?
काल लई होतं गडबड.
हा, गडबड.
हम्म.
हो.
आलीच नाही तू बी येत नाही घरी.
आलते की काल तासभर बसून गेलती, आली नाही म्हणा.
तिकडच गप्पा मारते. पण तेव्हा बनवलंच नव्हता शेपाची भाजी.
हा बघा, असली बहीण आहे आता. आता लय वैताग आलाय मला बी हिचा.
लय खोट आहे बोल.
जा बाया म्हणणार तुला कुठं जायचंय तिकडं.
हम्म.
लय त्रास देते मला सारखं. काय मला तर खायला प्यायला अजिबात घालतच नाही करून. स्वतःच खातीन जाती, स्वतःच खातीन जाती.
हम्म.
मग काय.
सोड ग.
गप ग, तसं नको करू.
गप ग, तसं नको करू.
अय पागल, कशाला चिमटा घेती?
तोक का ग चिमटा घेतला तिला?
बघा पागल. ती तशी करतेच येड्यासारखं.
हा.
म्हणून तू चिमटा घेते, तू बारकी आहे का?
अगं बाय, मेहंदी भारी काढली की.
हा.
बारकी ग, अजून लहान.
मेहंदी बघू. वाव, कोण काढले ग?
बारकी आहे का कोणी?
मलाच मेहंदी कोण काढा ना.
होय.
चल हाय बोल.
हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात का?
जात.
Good morning, good morning.
Good मॉर्निंगच्या तुम्हाला शुभ सकाळ, हार्दिक शुभेच्छा.
मॉर्निंगच्या.
ओ, मी किती ब्युटिफुल दिसते. ओ my God.
Mummy, mummy, उद्या आपल्याला गावाकडे.
अरे करी मोबाईल.
पिवडीच्या नावावर मी कशी दिसते? मी लय छान दिसते, मी लय छान दिसते, मी लय छान दिसते अशी म्हणायची पिवडी.
हाय ब्युटीफुल, मी किती छान दिसते ना, किती छान.
अंग हलवत होती त्या दिवशी.
అంతా నేర్చుకోవాలంటే మాట్లాడుతుంది.
अंगाटी.
అన్న ఆకాశ ఆకాశ అన్న.
हो, चला की आपण बाहेर फिरायला जाऊया.
ఆకాశుడు ఇలా ఎడి చేసి
चला चला की.
अ?
ఆకాశుడు అది ఏడేం
मी ज्या दिवशी रेडी होईल ना त्या दिवशी तुम्ही येणार नाही फिरायला न्यायला. ज्या दिवशी मी गावन असेल, वेगळ्या अवतारात असेल, आ त्या दिवशी बरं येणार न्यायला, चल म्हणणार मग.
खऱ्या अवतारातच होय म्हणायचं असतं.
चला मग मी बी अशीच
बोल गप.
मग खोट्या अवतारात कशाला होय म्हणायचं?
हो.
आमचं बघ बरं, रोजचं एक ते एक चेंज काय आहे का आमच्या?
व्यासलिंग आणा म्हणायचं.
होय का?
मग.
हा. चेंज आहे काय?
सांगितलंच नाही व्यासलिंग आणा.
चेंज करायचा विचार आहे का? आ, चेंज करायचा विचार आहे?
हा? हम्म.
सांगा की काय चेंज करचाल?
हम्म. काय तुमच्यासारखं तुम्ही कसं नटापट्टा करताय तसं.
पप्पा, चला की फिरायला जाऊया.
मला वाटलं बायको बिकू चेंज करता काय की लय वैताग आला म्हणून.
आहे का कुठं भेटते का?
आणा की तरी नुसतं तुम्ही.
तरी आणा की.
आणा की तुम्ही नुसतं.
आधीच केलंय त्यांनी, तुला माहिती नाही.
हो, घेऊन आलो या.
हा, मग मी तुम्हाला बघत आहे.
होय.
मग मी हाय न मग
आधीच त्यांनी केलंय.
तुम्ही आहे.
मग तुम्ही हाय. हा, आयो बाई.
माझा मोबाईल घेतला मी.
आई होडाय 30 तारीख आजकडे सुद्धा कर.
अयो.
5-6 दिवस राहिले, सांगून ठेव माणसाला ते.
काय खरं नाही बा.
हम्म.
आणि नैसर्गिक तारीख ना की आधीच कोणात 30 बरोबर आठ आहे, मग 31 तारखेला डिलिव्हरी आहे यार.
हम्म.
हां. आता आजची तारीख दिली मशीनची, कॉम्प्युटरची 25, पण आज काय होत नाही मला माहिती. नैसर्गिक मॅच.
पुढं नदी कले तुला बिचकिन अकड दूर हो किंदी थांबायल की शिकत अच्छा नको लगेच.
पण नाकतर अडा चिंता हडपण नाकतर निक ये यादीच दादा का निक रुट्याला हुलचुले दावतर दुसरा एक गोष्टी लिया बदाची ते
हा
काय काय अंग నాకు యాయిదో అమ్మని చేసుకున్నాను అంత.
का. मग कशाला सांगते मग येतं येतं येतंय सगळं
అమ్మని आ काय येते?
सगळं.
आंघोळी घालेल लेकराला, पण हे आंघोळी घालेल की लेकराला
बया आंघोळी घालून कसं व्हायचं बाई, लय अवघड आहे मला तर
थांब
करून घालन.
ना, लय टेन्शन आलंय खरं.
काय टेन्शन ग?
मग काय तर अवघड आहे ग, वाटतं सोपं तितकं नाही.
हम्म हम्म.
हा तू म्हणते तेवढं या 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 द्यायला काय येरशार बीड
थांब
एवढं नसतं.
येरशार आणि नावास नोट बिटा येर सुळ येर शिंगा बियाना.
थांब
त्यांनी तर कसं केलं असेल ते आर्यनची बायको ती पळून आलेली ती, त्यांना तर काहीच नाही असे
सोड की सारखं.
तिथं आसपास माणसं होती सांगायला येत असते ते रडायला लागल्या, आपल्या जातीची होती देवाराचार.
दवाखान्यात ती झाली, कोण नव्हतं जवळ.
होय हा कोण नव्हतं.
एकटीच बाई होती आपली 4-5 दिवस, एक दुसरी
हो दुसऱ्याच सांग मला. होय बाया मी करते नको म्हणू.
करते की मग
पहिल्या काळातल्या बाया करत होत्या एकट्या. आणि त्या अनिलच्या बायकोनं कसं केलं झालं आईसारखं गेली तू बोलायला.
तसं नसते, करेन की मग काम.
करशील बाया काम.
पोरग गेलं तिकडंच गायब झालं.
झिंजाला तेल लाव जरा.
की वेसलिंग आणायची होती का म्हणून बोलत बोलत राहिले हाताला.
वेसलिंग का वेसलिंग
उरलाय का हात?
मग काय साबण निरमा, साबण साबण निरमाच आहे दिवसभर.
गपकी पिवडे हाण नको की काय चटचट हाणतेस सारखं. विम विम आणायला विम जेल पांढरं होत नाही हात. हाय का आता कंगवा दिला टाकून बघितलं का? इचरलं इचरलं.
गॅडकल्यावर गिऱ्यार नाही बक्षीच्या. हा
हा काय बी बोलते उगाचच तोंडाला येईन ते.
अंदाम दरोडून दे करा अंदाम दरोडून दे
जाऊ दे, टकल करून टाक, टकली करून टाक,
आ नाही मारायचंय,
मारून टाक बाय.
थोडं केस ठेवायचे लय व्हायला
हा
अंदाम दरोडून दे करा.
तापलेला.
ते माणसाचा फोन आला असेल जा की.
अगं फोनच आला नाही अजून, बघ त्याच्यावर.
10 वाजून गेले.
जाऊन दे, तेवढं काय गरज नाही मला बी आता.
टोक
आता लय पैसे झालेत माझ्याकडं.
हा आण मग इकडे ती.
नाही आला होता म्हणेल.
1000 रुपये बोनस देत होती ना ते पहिला काळ होता, 1000 रुपये आमच्या टायमाला देत होते.
हा
आता 2000 रुपये बोनस द्यायला पाहिजे.
जाऊन दे, एकच साईड.
निकी निकी చిన్నప్పుడు వారికి ये వారికి చెప్పక కషతే.
हम्म ये मग काय तेवढं नसतं तेच चांगलं.
वारीक रोड रोड सावरीच कुणाला टेंगा त्यांना 2-2 हजार दिले आहेत. नाही देतात. व्हिडिओ देशान करा नाही ठेवू की तुम्ही बी काढायच नाही व्हिडिओ, मी काढायला लागलं तर मला बी काढून देतो ना.
असं.
बरं ठेवू का व्हिडिओ? चला बरं पैसे द्या माझे, मला कमवून देत नाही काय नाही तुम्ही अंगठीत.
त्यांना नाही मी मला अजून माकी म्हणलं दिवाळीला पैसे पहिलेच माझं 8,000.